एसआर ट्वेंटी फोर न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं स्वागत आहे मंत्री आमचे स्नेही जया भाऊ ज्यांनी गेले तीन ते चार वर्ष या दिवसाची हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे आणि पक्षविरहित आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं ते आमचे दुसरे सचिन सचिनदादा कल्याण शेट्टीजी ज्यांनी महोल तालुक्यातील स्वाभिमान घाण ठेवायचा नाही अशा एका नव्या उमदेन मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करीत असताना मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान घाण ठेवला जाणार नाहीची खबरदारी घ्यायची म्हणून आज इथं भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या मी प्रवेश करत असणारे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत तात्या माने या आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी चव्हाण सर मंचगावर असणारे सर्व मोहोळ तालुक्यातील ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो मी अधिक आपला वेळ घेणार नाही जयाभाऊ याचं सांगित इथं आपल्याला आश्वासित केलेलं आहे मी त्यांना एवढंच आश्वासित करतो त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही आमचा विचार नाही तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे आणि म्हणून मी गेली चाळीस वर्ष ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदी मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवास करून या या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा एक भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या इथं आश्वासन करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीये इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करल एवढं आश्वासित करतो पुन्हा एकदा जयाभाऊनचं आमच्या अध्यक्षांचं आणि सचिनदादांचं मनकपूर्वक आभार मानतो आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे शब्द संपतो धन्यवाद